नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंधरा नोव्हेंबर, तर आपल्या daily current affairs या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांमध्ये सर्वोत्तम राज्य श्रेणीत प्रथम क्रमांक कोणी पटकावला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या राष्ट्रीय जल पुरस्कारांच्या विजेत्यांना सन्मानित करतील. तर बघा, हे जे सहावे राष्ट्रीय जल पुरस्कार आहेत हा घटक महत्त्वाचा आहे, कारण या घटकावरती आत्ताच जे नुकतीच राज्यसेवा दोन हजार पंचवीसची एक्झाम झालेली आहे प्रीची, त्यामध्ये या घटकावरती प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी आवेदनाची तारीख किती होती, क-, किती प्रकार श्रेणींमध्ये हा पुरस्कार दिला जातो, कधी सुरुवात झाली, या विधानांवरती प्रश्न विचारलेला होता. त्यामुळे हा घटक महत्त्वाचा आहे. तर लक्षपूर्वक ऐका बघा. तर पुरस्कार कधी देणार आहेत? अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. कोणाच्या हस्ते? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. हे पुरस्कार तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर लॉन्च करण्यात आले. म्हणजेच तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आवेदनाचा आवेदन मागवण्यात आलेले होते पुरस्कारासाठी. या तारखेवरती पर-, एक विधान आलेले होते. एकूण सातशे एक्कावन्न अर्जांची तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर विजेत्यांची निवड करण्यात आली होती. जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कारांच्या विजेत्यांची घोषणा केलेली आहे. एकूण दहा श्रेणींमध्ये सेहेचाळीस विजेते निव-, निवडले गेले होते. श्रेणींवरती हा एक विधान होते. तर बघा, एकूण दहा श्रेणींमध्ये सेहेचाळीस विजेते निवडले गेले. सर्वोत्कृष्ट राज्य श्रेणीत महाराष्ट्राने पहिला क्रमांक पटकावला आहे. गुजरातला दुसरा आणि हरियाणाला तिसरा क्रमांक मिळाला आहे. सर्वोत्कृष्ट जिल्हा गटात राजनांदगाव छत्तीसगड, खरगोन मध्य प्रदेश, मिर्झापूर उत्तर प्रदेश, तिरुनेलवेली तमिळनाडू आणि सिपाहीजाला त्रिपुरा यांना पारितोषिक देण्यात आले आहे. सर्वोत्तम नागरी संस्थांचा पुरस्कार नवी मुंबई महाराष्ट्राला देण्यात आला आहे. सर्वोत्तम ग्रामपंचायतीचा पुरस्कार दुब्बीगन्नीपल्ली आंध्र प्रदेश आणि पायम केरळ यांना संयुक्तपणे देण्यात आला आहे. तर I I T Gandhinagar Gujarat आणि I C A R C C A R I Goa यांना सर्वोत्कृष्ट संस्था श्रेणीत संयुक्तपणे हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर बघा, हे सर्व, अ, पुरस्कार आहेत हे दोन हजार चोवीस साठीचे आहेत. सहावा राष्ट्रीय जल पुरस्कार आहे आणि आवेदनाची तारीख तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार देण्यात आलेला आहे महाराष्ट्राला. नेक्स्ट आहे, फॉक्स वे नेशनने दोन हजार पंचवीसचा पॅट्रियट ऑफ the year पुरस्कार कोणाला प्रदान केला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मेलानिया ट्रम्प.
अमेरिकेच्या फर्स्ट लेडी मेलेनिया ट्रम्प यांना दोन हजार पंचवीसचा पॅट्रियट ऑफ the year हा सन्मान प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार फॉक्स नेशनतर्फे दरवर्षी अशा व्यक्तींना देण्यात येतो जे सेवा, धैर्य आणि नवोपक्रमाद्वारे देशभक्तीचे उदाहरण प्रस्थापित करतात. मेलेनिया ट्रम्प यांना हा सन्मान त्यांच्या मानवतावादी उपक्रमांसाठी, डिजिटल सुरक्षा क्षेत्रातील योगदानासाठी तसेच आंतरराष्ट्रीय शांतता आणि बाल संरक्षण प्रयत्नांसाठी देण्यात आला आहे. त्यांनी टेक it down act या विधेयकावर सहस्वाक्षरी केली होती. या विधेयकाचा उद्देश होता संमतीशिवाय तयार होणाऱ्या ए आय उत्पन्न अश्लील सामग्रीच्या प्रसारावर बंदी आणणे. दोन हजार चोवीसमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना हाच सन्मान मिळाला होता. पॅट्रियट अवॉर्ड्स याची स्थापना दोन हजार एकोणीसमध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गीतकार आंदे श्री यांचं नुकतेच वयाच्या चौसष्टाव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या भाषेतील कवी होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तेलुगू. प्रसिद्ध तेलुगू कवी आणि गीतकार आंदे श्री यांचे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या चौसष्टाव्या वर्षी निधन झाले. त्यांनी तेलंगणा राज्याचे राज्यगीत जय जय हे तेलंगणा लिहिलेले आहे. ते तेलंगणा चळवळीतील प्रमुख साहित्यिक आवाज होते आणि त्यांच्या कार्याला व्यापक मान्यता मिळालेली होती. काकतीया विद्यापीठाने त्यांच्या साहित्य आणि चळवळीतील उत्कृष्ट योगदानाबद्दल त्यांना मानद डॉक्टरेट प्रदान केली. अलीकडेच तेलंगणा राज्य सरकारने राज्य स्थापना दिन समारंभात त्यांना एक कोटींचे रोख पारितोषिक देऊन सन्मानित केले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कॉप थर्टी टू हवामान शिखर परिषद दोन हजार सत्तावीस कोठे आयोजित केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, इथिओपिया. दोन हजार सत्तावीसमध्ये कॉप थर्टी टू हवामान शिखर परिषद इथिओपियामध्ये आयोजित केली जाणार आहे. इथिओपियाने नायजेरियाशी स्पर्धा करत सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपली बोली सादर केली होती. आफ्रिकन देशांच्या ब्युरोने एकमताने इथिओपियाचे नाव यजमान उमेदवार म्हणून पुढे केलेले आहे. तर कॉप थर्टी वन ही दोन हजार सव्वीसमध्ये होणारी जी परिषद आहे यासाठी यजमान निवड प्रक्रिया अद्याप वादग्रस्त आहे. ऑस्ट्रेलिया व तुर्की हे दोन्ही देश कॉप थर्टी वन याच्या यजमानपद मिळवण्यासाठी स्पर्धा करत आहेत. हवामान बदलामुळे सर्वाधिक असुरक्षित मानल्या जाणाऱ्या पॅसिफिक बेट राष्ट्रांसोबत भागीदारीत ऑस्ट्रेलियाने कॉप थर्टी वनसाठी आपली बोली लावलेली आहे. तर आता वादग्रस्तच आहे, त्यामुळे कॉप थर्टी वनचे यजमानपद कोणत्या देशाकडे जाईल याचे अजूनही फिक्स करण्यात आलेले नाही. परंतु दोन हजार सत्तावीसमध्ये होणारे कॉप थर्टी टू ही परिषद इथिओपियामध्ये होणार आहे. नेक्स्ट आहे, ऑक्टोबर दोन हजार पंचवीससाठी पुरुष गटात I C सीचा महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सेनुरन मुथुसामी. ऑक्टोबर दोन हजार पंचवीससाठी I C C player of the month पुरुष गटात दक्षिण आफ्रिकेचा अष्टपैलू खेळाडू सेनुरन मुथुसामीला हा पुरस्कार मिळाला आहे. मुथुसामीने पाकिस्तान विरुद्धच्या कसोटी मालिकेत उत्कृष्ट गोलंदाजी आणि फलंदाजी केलेली आहे. तर महिला गटामध्ये हा पुरस्कार दक्षिण आफ्रिकेची कर्णधार आणि सलामीवीर फलंदाज लॉरा वोल्वार्ट हिला देण्यात आलेला आहे. I C C महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये लॉरा वोल्वार्ट हिने सर्वाधिक धावा केल्या आहेत.
नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात वृद्धाश्रम स्थापन केली जाणार आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नागालँड. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नागालँड सरकारने प्रत्येक जिल्ह्यात वृद्धाश्रम उघडण्याची घोषणा केली आहे. या योजनेचा उद्देश वृद्धांना काळजी, पोषण आणि संरक्षण प्रदान करणे हा आहे. सर्व जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. नेक्स्ट आहे, भारतातील पहिल्या मेगावॅट तास स्केल व्हॅनेडियम फ्लो बॅटरीचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ग्रेटर नोएडा. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतातील पहिल्या मेगावॅट तास स्केल व्हॅनेडियम फ्लो बॅटरीचे उद्घाटन ग्रेटर नोएडा येथे करण्यात आले आहे. केंद्रीय ऊर्जा, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहरलाल यांच्या हस्ते हे उद्घाटन झाले. ही battery N T P C Netra म्हणजेच National Energy Technology Research Alliance, Greater Noida, Uttar Pradesh येथे स्थापित करण्यात आलेली आहे. बॅटरीची क्षमता तीन मेगावॅट आहे. हा प्रकल्प नेत्र एन टी पी सीच्या संशोधन आणि विकास केंद्राने विकसित केला आहे. लिथियम आयन बॅटरीला पर्याय म्हणून व्हॅनेडियम फ्लो बॅटरीचा विचार केला जात आहे. ही बॅटरी द्रव इलेक्ट्रोलाइट वापरते, ज्यामुळे ती अधिक सुरक्षित आणि टिकाऊ बनते. ही बॅटरी दीर्घकालीन ऊर्जा साठवणूक सुलभ करते. नेक्स्ट आहे, इस्रो मंगळयान टू मोहीम कोणत्या वर्षी प्रक्षेपित करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन हजार तीसमध्ये. इस्रोने जाहीर केले आहे की मंगळयान टू मोहीम दोन हजार तीसपर्यंत सुरू केली जाईल. या मोहिमेचा उद्देश मंगळावर उतरण्याचा प्रयत्न करणे हा आहे. मंगळयान टूमध्ये ऑर्बिटर, लँडर आणि रोव्हरचा समावेश असणार आहे. तर मंगळयान एक याबद्दल आपण थोडक्यात माहिती अभ्यासूया. बघा, आता मंगळयान टू हे दोन हजार तीसमध्ये प्रक्षेपित होणार आहे. तर मंगळयान एक हे प्रक्षेपित झालेले होते, तर त्या संदर्भात बघूया. तर याला मार्स ऑर्बिटर मिशन असे म्हणतात. पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी P S L V C twenty five रॉकेटमधून हे प्रक्षेपित करण्यात आले. चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी ते यशस्वीरित्या मंगळाच्या कक्षेत पोहोचले. पहिल्याच प्रयत्नात मंगळाच्या कक्षेत प्रवेश करणारा भारत हा पहिला देश ठरला. यासाठी खर्च सुमारे चारशे पन्नास कोटी रुपये एवढा आलेला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, N P C I International Payments Limited आणि कोणत्या देशाच्या बेनिफिट कंपनीने रिअल टाईम पैशासाठी भागीदारी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बहरीन. बहरीन. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये N N P C I International Payments Limited आणि बहरीनच्या बेनिफिट कंपनीने भागीदारी केली आहे. या भागीदारीमुळे भारत आणि बहरीन यांच्यात रिअल टाईम पैशांचे व्यवहार शक्य होतील. फायदा काय असणार आहे? तर दोन्ही देशातील लोक जलद आणि सुरक्षितपणे पैसे पाठवू आणि प्राप्त करू शकतील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या जी ट्वेंटी परिषदेवर कोणत्या देशाने बहिष्काराची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अमेरिका.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन हजार पंचवीसच्या डी जी ट्वेंटी परिषदेचा बहिष्कार करण्याची घोषणा केलेली आहे. आता ही जी जी ट्वेंटी परिषद आहे दोन हजार पंचवीसची, त्या संदर्भात आपण अभ्यास करूया. बघा, कालावधी काय असणार आहे याचा, तर बावीस आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग या ठिकाणी याचे आयोजन होणार आहे. अध्यक्ष असणार आहेत दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष सिरियल रामाफोसा. या परिषदेची थीम आहे एकता, समानता आणि शाश्वतता. जोहान्सबर्ग तसेच आफ्रिकन खंडात आयोजित होणारी ही पहिलीच जी जी ट्वेंटी शिखर परिषद असणार आहे. नेक्स्ट आहे, जागतिक मधुमेह दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चौदा नोव्हेंबर. दरवर्षी चौदा नोव्हेंबर रोजी जागतिक मधुमेह दिन साजरा केला जातो. हा दिवस इन्सुलिनचा शोध लावणारे फ्रेडरिक बेंटिंग यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसचा विषय किंवा थीम काय आहे? तर आयुष्याच्या सर्व टप्प्यांमध्ये मधुमेह मधुमेह व्यवस्थापनासाठी एकात्मिक काळजी मजबूत करणे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या I S S F world चॅम्पियनशिपमध्ये ऐश्वर्या प्रताप सिंग तोमरने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रौप्य पदक. भारतीय नेमबाज ऐश्वर्या प्रताप सिंग तोमरने I S S F world championship दोन हजार पंचवीसमध्ये रौप्य पदक जिंकले आहे. पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन स्पर्धेत ही कामगिरी करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने कृषी उपकरणे महिलांसाठी अनुकूल बनवण्यासाठी विशेष ऑपरेशन्स जारी केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ओडिसा. ओडिसा सरकारने महिलांसाठी कृषी यंत्रसामग्रीच्या अर्गोनॉमिक चाचणीसाठी भारतातील पहिले धोरण लागू केले आहे. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तज्ज्ञ समितीने या धोरणासाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तयार केले. महिलांच्या शरीररचनेनुसार, ताकदीनुसार आणि कार्यस्थितीनुसार कृषी उपकरणे तयार करणे हे या धोरणाचे मुख्य उद्दिष्ट आहे. महिलांचा कृषी क्षेत्रातील सहभाग वाढत असल्याने ही गरज अधिक महत्त्वाची झाली आहे. आर्थिक सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसनुसार महिलांचा शेतातील सहभाग दोन हजार सतरा अठरामधील सत्तावन्न टक्केवरून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चौसष्ट पॉईंट चार टक्केपर्यंत वाढलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अकरा बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर गेले होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भूतान. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अकरा आणि बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसांच्या भूतान दौऱ्यावर गेले होते. त्यांनी भूतानचे चौथे राजा जिग्मे सिंगे वांगचुक यांच्या सतराव्या जयंती समारंभात सहभाग घेऊन सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थिती दर्शवली होती. पंतप्रधान मोदी यांनी भूतानचे सध्याचे राजा जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक यांची भेट घेतली. या दौऱ्यात मोदी यांनी जागतिक शांती प्रार्थना महोत्सवात सहभाग घेतला. पंतप्रधान मोदी आणि भूतानचे राजा जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक यांनी संयुक्तपणे पुनात्सांगचू दोन जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक निमोनिया दिन कधी साजरा करण्यात येतो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बारा नोव्हेंबर रोजी.
जागतिक निमोनिया दिन दरवर्षी बारा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. त्याचा उद्देश हा निमोनिया या प्रतिबंधात्मक परंतु प्राणघातक आजाराबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आरोग्य व्यवस्था मजबूत करणे, लसींची समानता समान उपलब्धता सुनिश्चित करणे आणि प्रतिजैविक आणि वैद्यकीय ऑक्सिजनसारख्या जीवनरक्षक संसाधनांची उपलब्धता वाढवणे हे असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.